हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी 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 जय जय.
सांगतो, माझी सेवा संपवणार आहे मी. ऐका, त्याची स्थापना एकोणीसशे सतराला केली आणि संस्था स्थापन केल्यानंतर आळंदीमध्ये आला आणि महाराजांना एक लाख रुपये देऊ करतोय. महाराजांच्या लक्षात आलं, हा डोक्याला फेटा, हातामध्ये काठी, आमचे विश्वस्त समोर आहे संस्थेचे. जोग महाराज येणार नाही. यालाच म्हणायचं अंतकरणातलं मी जाणं आणि अंतकरणातलं माझं जाणं. मी माझी आयुष्य आठवण विसरले जयाचे अंतःकरण, पार्था तू संन्याशी जाण निरंतर. अंतकरणातलं मी गेलं पाहिजे, माझं गेलं पाहिजे. ऐका, पायातला काटा निघाला की चालायला मजा येते, पायातला काटा निघाला की चालायला मजा येते, आणि अंतकरणातला मी निघाला, अहंकार निघाला की जगायला मजा येते. अभि
तुका म्हणे देव झाला, तुका म्हणे देव झाला.
तुका अजितदादा पवार हे आल्यामुळे आपल्या सप्ताहाला भेट देण्याकरताना आपला आनंद द्विगुणित करण्याकरता येथे उपस्थित झालेले आहेत. झालेली सेवा भगवान परमात्म्याच्या चरणी समर्पित करतो. लहानालाही मोठं करण्याची ताकद ज्यांच्यामध्ये ते आमच्या छोटे माऊलींसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. झालेली सेवा भगवान परमात्म्याच्या चरणी समर्पित. न्यूनते परते अधिकते सरते करून घ्यावे तुमते वेदवीच माऊलींना आणि काशीद पाटलांना विनंती, आपण वरती यावं.
येतोय आपलं होत.
आ करा क्षमा. तुकाराम तुकाराम तुकाराम.
सद्गुरू वारकरी खाली बसते, इथं उभा राहिलेली माणसं खाली बस, खाली बसा. पाटील यांनी वर यायचंय. आदरणीय यांच्या स्मृतीला उजाळा आणि या तालुक्याचे लाडके माजी आमदार आदरणीय या निमित्ताने महाराष्ट्रात रामकृष्ण. यानंतर दादांचा सन्मान झाला. यानंतर ज्यांनी या उत्सवासाठी अन्नदानासाठी दिले जोरदार टाळ्या वाजा. आदरणीय शिवाजीराव दादा आढळराव पाटील यांनी पाच लाख रुपये दिले, जोरदार टाळ्या वाजा. दोघांचाही सन्मान देहू संस्थांच्या वतीने होईल. चला देहू संस्थान या. आणि भंडारा डोंगर समितीचे भंडारा डोंगर समितीचे अध्यक्ष यांच्याही वतीने होईल. या लिहिलेलं आहे, लिहिलेलं आहे, होईल, सगळं होईल, सगळं होईल, सगळं होईल. कृपया चिठ्ठ्या पाठवू नये. हा हा आदरणीय माणिक महाराज मोरे, बाळासाहेब काशीद पाटील यांनी वळसे पाटील यांचा तुकोबारायाची पगडी घालून सन्मान. जोरदार टाळ्या वाजा वळसे पाटलांसाठी. खूप धन्यवाद. यानंतर आढळराव दादा पाटील, शिवाजीराव दादा आढळराव पाटील यांचाही सन्मान देहू संस्थांच्या वतीने आणि भंडारा डोंगर समितीच्या वतीने होईल.
हो.
सत्यशील दादा शेरकर यांचाही जोरदार टाळ्या वाजा. यानंतर विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या वतीने हे सर्व आहेत, चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक मंडळ सर्वांनी मिळून पाच लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपये दिले.
हा झाला का सर्वांचा जोरदार टाळी वाजा अतुल शेठसाठी. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
नमस्कार, रामकृष्ण हरी. ब ब प माणिक महाराज मोरे आमचे देहूचे, श्रीयुत ब प बाळासाहेब काशीदजी, श्रीयुत ब प ज्ञानेश्वर माऊली कदम छोटे माऊली, श्रीयुत ब प पुरुषोत्तम महाराज मोरे देहू, श्रीयुत ब प गंगाराम बाबा ठोंबरेजी, शिवाजीराव आढळराव पाटीलजी, दिलीप वळसे पाटीलजी, अतुल शेठ बेनकेजी, संजयराव गाळेजी, सत्यशील शेरकरजी, गणपतराव कलोडेजी, अशोक घोलपजी, पांडुरंग पवारजी, वैभव तांबेजी, रघुनाथ लेंडेजी, विनायक तांबेजी, तुषार थोरातजी, अंकुश आमलेजी, मोहित ढमालेजी, विशाल तांबेजी, डॉक्टर छाया बारवे सरपंच, भालचंद्र नलावडेजी, अनिल तांबेजी, दिलीप डुंबरेजी, धनंजय डुंबरेजी, बाळासाहेब घुलेजी, पांडुरंग डुंबरेजी, देवेंद्र खिलारीजी, बबनराव तांबेजी, सर्व उपस्थित माझे वारकरी बंधू भगिनी, सर्व क्षेत्रातील उपस्थित असणारे मान्यवर, सर्व आदरणीय वंदनीय आमच्या उपस्थित असणारे व्यक्ती, पत्रकार मित्र, बंधू भगिनींनो, तरुण मित्रांनो, आज आपण सर्वजण संतश्रेष्ठ जगद्गुरु तुकाराम महाराज यांच्या त्रिशतोत्तर अमृत महोत्सवी सदैव वैकुंठ गमन सांगता सोहळ्याची ओतूरमध्ये सांगता सोहळा त्या ठिकाणी करतोय. ही आपल्या सर्वांच्या दृष्टीने आनंदाची आणि अभिमानाची अशा प्रकारची गोष्ट आहे. आम्ही जरी राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असलो तरी शेवटी साधू संतांचे विचार शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राला पुढे घेऊन जाणार आहे. शिवाजी महाराजांनी पण हिंदवी स्वराज्याची स्थापना करत असताना त्यावेळेस जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचे आशीर्वाद घेतलेला इतिहासामध्ये नोंद आहे. अनेकांनी आपापल्या काळामध्ये जे साधू संत होऊन गेले त्यांच्या पुढे नतमस्तक होणं, त्यांचे आशीर्वाद घेणं, त्यांच्या विचारांनी मार्गक्रमण करणं हाच आजपर्यंतचा इतिहास आपल्याकडे आहे. राज्यात संत तुकाराम महाराजांच्या तीनशे पंच्याहत्तराव्या वैकुंठ गमन सोहळ्याच्या ठिकाणी इथं साजरा होतोय, ते मगाशी छोटे माऊलींनी सांगितलं आणि कुठं कुठं आतापर्यंत झालं त्याचाही उल्लेख त्यांनी केला. हे सातवं ठिकाण आहे आणि तो सगळा कार्यक्रम अत्यंत दिमागदार पद्धतीने आतापर्यंत झाला. प्रत्येकाने आपापल्या भागामध्ये अशा प्रकारचे कार्यक्रम करत असताना कुठलाही बाकीचा त्याच्यामध्ये त्याला राजकीय जोडे बाजूला ठेवून त्या त्या भागातल्या अनेक राज-, राजकीय मान्यवरांनी त्यामध्ये सहकार्याची भूमिका घेतली. त्या सोहळ्याच्या निमित्तानं देखील समाजातल्या हजारो लाखोच्या संख्येने भाविक उपस्थित पण झाले, इथं पण उपस्थित आहेत. त्यांच्या सांगता समारंभाच्या निमित्तानं माझ्या पुणे जिल्ह्यातील ओतूर गावामध्ये जिथं संत तुकाराम महाराजांचे गुरु सद्गुरू चैतन्य महाराज यांचं वास्तव्य आणि समाधी आहे, या बाब ठिकाणी होतोय, याचा मला, माझ्या ओतूरकरांना, माझ्या जुन्नरकरांना, माझ्या पुणे जिल्ह्याला खूप अ-, अभिमान आहे. हा सोहळा केवळ एक धार्मिक उत्सव नाहीये, तर तो संत तुकाराम महाराजांनी आपल्याला दिलेली भक्ती, अध्यात्म आणि मानवतेच्या शिकवणीचा एक उत्सव आहे. त्यांच्या जीवन आणि कार्याचा हा अमृत महोत्सव आपल्याला त्यांच्या विचारांचा, त्यांच्या अभंगांचा आणि त्यांच्या भक्तीचा मार्गाचा सखोल विचार करण्याची संधी देतो. ही बाब आपल्या सर्वांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची आहे. तुकोबारायांनी भक्तीला सामाजिक सुधारणेशी जोडलं. त्यांनी समाजातली दुष्ट प्रवृत्ती, पाखंड आणि दुराचार यांच्या विरोधामध्ये कठोर शब्दामध्ये टीका केली. त्यांनी सांगितलं की खरी भक्ती ही केवळ मंदिरात किंवा पूजेमध्ये नाहीये, तर ती माणसाच्या हृदयामध्ये आहे, त्यांच्या कृतीमध्ये आहे. संतांचा सहवास हा जीवनात जीवनाला दिशा देणारा आणि तुकोबांनी आपल्या अभंगाद्वारे हा सहवास प्रत्येक माणसाच्या पर्यंत पोहोचवला. त्यांनी शेतकऱ्यांचं, सामान्य माणसांचं दुःख समजून घेतलं आणि त्यांना आध्यात्मिक आधार दिला. आजही जेव्हा आपण त्यांचे अभंग गातो तेव्हा आपल्याला मनाला शांती आणि प्रेरणा मिळते. आजच्या आधुनिक युगामध्ये देखील तुकोबांचे विचार अजूनही प्रासंगिक आहेत. त्यांनी शिकवलेली सहिष्णुता, सेवा आणि परमार्थाची भावना आपल्याला एक चांगला माणूस बनवण्याकरता प्रेरित करते. पुण्यातील लोहगाव विमानतळाचं नामकरण जगद्गुरू संत तुकाराम महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ म्हणून होणं हा त्यांच्या कार्याचा गौरव आहे. ही छत्रपती शिवरायांची जन्मभूमी आहे, ते एक शक्तीचं प्रतीक आहे. संत तुकाराम महाराज हे एक भक्तीचं प्रतीक आहे. भक्ती शक्तीचा अनोखा मिलाप आज आमच्या ओतूरच्या भूमीमध्ये झाला आहे, असं मला इथं तुमच्या सर्वांच्या समोर नमूद करावं असं वाटतं. ओतूर ही सत्य शोधकांची भूमी आहे. महात्मा ज्योतिराव फुले असतील, सावित्रीबाई फुले असतील, यांनी राज्यात मुलींना शिक्षण देण्याच्यासाठी अनेक शाळा सुरू केल्या. त्यापैकी चौथी शाळा, पहिली शाळा पुण्याला निघाली आणि चौथी शाळा ही तुमच्या आमच्या ओतूरमध्ये सुरू झाली. ओतूर हे शिक्षकांचं गाव असं मानलं जातं, कारण प्रत्येक घरात एक शिक्षक आहेच अशी इथली खासियत आहे.
सत्यशोधक विचार, बहुजनांचा विचार आणि वारकरी संप्रदायाच्या विचारानं आम्ही राजकारणामध्ये वाटचाल करत आहोत. आज या सोहळ्याला येण्याचा योग आला ही खरं तर माझ्या दृष्टीनं अतिशय आनंदाची बाब आहे. त्याकरता माझा सहकारी अतुल बेनकेंना मी लाख लाख धन्यवाद देतो की त्यांनी मला इथं बोलवलं. मला अशा कार्यक्रमाला यायला नेहमीच आवडतं, परंतु तुम्हाला माहिती आहे माझी सुरुवात सकाळची सहा वाजल्यापासून होते. तुम्ही हा विचार जनतेच्या समोर ठेवत असता, समाजाच्या समोर ठेवत असता, वारकऱ्यांच्या समोर ठेवत असता, समाजाला चांगला दिशा दाखवण्याचं काम करत असता. आम्ही समाजातल्या दुष्ट प्रवृत्ती आहेत, समाजाला जे चांगलं देता येईल ते देण्याचा प्रयत्न सरकारच्या माध्यमातून देवदत्त फड आपले देवेंद्र फडणवीस असतील किंवा एकनाथराव शिंदे असतील, मी असतील किंवा आमचे सहकारी असतील, आम्ही सगळेजण त्या बाबतीमध्ये करत असतो. मगाशी छोट्या माऊलींनी बोलत असताना सांगितलं, अलीकडच्या काळामध्ये देशाला स्वातंत्र्य होऊन इतकी वर्ष झाली, परंतु आम्हाला अजूनही मनासारखं जसं भंडारा डोंगर परिसरामध्ये एक चांगलं काम तिथल्या सगळ्या मान्यवरांनी हातामध्ये घेतलेलं आहे, तशाच पद्धतीनं आपल्याला आपण पांडुरंगाला, विठ्ठलाला भेटण्याच्या करता आषाढ एकादशीला, कार्तिक एकादशीला वारीला जात असतो, त्यावेळेस तिथलाही परिसर अजूनही आपल्याला चांगला करायचा आहे. तिथं गेलेल्या प्रत्येकाला जावंसही वाटलं पाहिजे आणि तिथं त्यांना ज्या गोष्टीच्या गरजा असतात त्या गरजा पण भागवता आल्या पाहिजे. अशा प्रकारचं मोठं काम आम्ही सरकारच्या वतीनं हातामध्ये घेतलेलं आहे. माझाही त्याबद्दलचा प्रयत्न त्या ठिकाणी चालू आहे. शेवटी जिथं जिथं श्रद्धास्थान आहे, जिथं जिथं आपल्याला प्रेरणा मिळते अशा ठिकाणी सुख सगळ्या सोयी देण्याचं, माझ्या लाडक्या बहिणींना तिथं सर्वतोपरी मदत करण्याचं आणि माझ्या बांधवांना सहकार्य करण्याची भूमिका आमची सगळ्यांची नेहमीच असते. ही पण बाब आपण लक्षात घ्या. इथं कपर कपर्दिकेश्वर भगवानाचं मंदिर आहे, त्या मंदिराला राज्य सरकारनं मागील वर्षी ब वर्गाचा तीर्थक्षेत्र दर्जा दिलेला आहे. त्यावेळेसचे आमदार अतुल बेनके यांनी त्यावेळेस पाठपुरावा केला होता. आपण ब वर्गात करण्यात येणारी विकास कामं तिथं हाती घेतलेली आहेत. आता अतुरकर ओतूरकरांची मागणी आहे की अ वर्ग करा, पण ब वर्गाला थोडासा वेळ जाऊ द्या. ते परिपूर्ण प्रस्ताव आल्यानंतर त्याचा निश्चितपणे विचार राज्य सरकारमध्ये त्याचा प्रतिनिधी या नात्यानं आम्ही सकारात्मकच विचार करू. मी आपल्याला या निमित्तानं आश्वस्त करू इच्छितो. एकंदरीतच संतश्रेष्ठ जगद्गुरू तुकोबाराय यांच्या त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवी सदैव वैकुंठ गमन सांगता सोहळ्याला ह भ प छोटे माऊली कदम यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रभर सगळीकडं जे काही कार्यक्रम झाले किंवा होत आहेत त्याचं निमंत्रण मला जेव्हा अतुलजींनी दिलं तेव्हा मी ठरवलेलं होतं की आपल्या सांगता समारोपाच्या कार्यक्रमाला आपण निश्चितपणे जायचं आणि त्या पद्धतीनं आज लग्नाची मोठी तीथ आहे, तुम्हालाही माहिती आहे. आणि आज रात्री आम्हाला मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना महत्त्वाच्या मिटिंगच्या करता उशिरा दिल्लीला जायचं आहे, कारण उद्या पंतप्रधानांनी काही महत्त्वाची मिटिंग बोलवलेली आहे. संत तुकाराम महाराजांच्या गाथा आणि त्यांच्या अभंगांच्या अनुषंगाने ओवी सादर करून मी विधानसभेचा यंदाचा अर्थसंकल्प सादर केला आणि त्या संत तुकाराम महाराजांचे गुरु चैतन्य महाराज यांच्या भूमीत हा सोहळा होतोय आणि त्याला मला उपस्थित राहता येतं, त्यामुळं नक्कीच माझ्यासारख्या कार्यकर्त्याला अतिशय धन्य झाल्यासारखं वाटतं. मित्रांनो, आम्ही जरी माझ्या वारकरी संप्रदायांनो, महाराज लोकांनो, सर्व मान्यवरांनो, आम्ही जरी राजकीय क्षेत्रामध्ये असलो तरी आज देखील मी राज्याचा अकरावा अर्थसंकल्प सादर करत असताना सात लाख वीस कोटीचा अर्थसंकल्प सादर केला. पण तो सादर करत असताना मला कुठेतरी माझं मन सांगत होतं की हा सादर करत असताना संत तुकाराम महाराजांचेच ओवी त्या ठिकाणी पहिल्यांदा त्या गाथा सांगायची, अभंग सांगायचे आणि मग आपण अर्थसंकल्पाला सुरुवात करायची. अशा खूप काही गोष्टी आम्ही मनापासून करण्याचा प्रयत्न करत असतो. आमच्या भावना स्वच्छ आहेत, आमचं मन मन स्वच्छ आहे, आम्हाला सगळ्यात चांगल्या सवयी आहेत. आम्ही कुठल्याही दुर्गुणाला आमच्याजवळ येऊन देत नाही. जो काही तुम्ही विचार सगळीकडे मांडत असता तोच विचार आमच्या नसानसामध्ये, आमच्या रक्ताच्या थेंबाथेंबामध्ये गेलेला आहे आणि जोपर्यंत आमच्या जीवात जीव आहे तोपर्यंत त्याच विचाराने पुढे जाण्याचं काम आणि महाराष्ट्राला सुजलाम सुफलाम करण्याचं काम आम्ही करत राहू, त्याबद्दलची ग्वाही मी आपल्याला सगळ्यांना देतो. आज अनेकांनी हातभार लावल्यामुळं हे सगळं उभं राहिलेलं आहे. शेवटी संतांचं कुठलंही काम हातामध्ये घेतलं तर त्याला कुठली अडचण येत नाही. हा अनुभव समाजामध्ये सगळीकडे फिरत असताना आपल्याला त्या ठिकाणी आलेला आहे. शेवटी हजारो हात पुढे आल्याशिवाय एवढा दिमागदार कार्यक्रम हा होऊ शकत नाही आणि हे सर्व ह ब प छोटे माऊली कदम यांच्या नेतृत्वाखाली होतोय. आमच्या वारकरी संप्रदायाला एक चांगली संत परंपरेची दिशा देण्याचं काम हे ह ब प छोटे माऊली कदम करतायत, याचा निश्चित मलाही आणि माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना पण मनापासूनचा आनंद आहे. एक गोष्ट इथं आवर्जून सांगतो, महाराष्ट्रात आणि देशात रामकृष्ण हरीचा जो वारकरी संप्रदायाचा मंत्र आहे, हा मंत्रच मुळात या चैतन्य बाबांनी दिलेला आहे. अशा जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचे गुरु चैतन्य महाराज यांची ही अत्यंत पुण्यभूमी आणि या भूमीत सेवा करण्यासाठी अनेक वर्ष आम्ही काम करतोय. पिंपळगाव जोगा धरणाचा कालव्याचं काम करण्यासाठी आम्हाला यश प्राप्त झालंय. चिल्हेवाडी धरणाच्या पाईपलाईनचं काम आम्ही पूर्णत्वाला त्या ठिकाणी नेलंय. अशा कितीतरी गोष्टी माझ्या शेतकऱ्याला त्याच्या संसारामध्ये, त्याच्या शिवारामध्ये, त्याच्या घरामध्ये, त्याच्या कुटुंबामध्ये सुख शांती नांदावी, त्यांना सगळ्या प्रकारचं आनंद त्याच्यातनं मिळावा, हीच आमची सगळ्यांची भावना असते. आणि त्या शेतकऱ्याला सर्वतोपरी सहकार्य करण्याच्या करता आम्ही पुढं चाललेलो आहे. आषाढी वारीच्या निमित्तानं पंढरपूर येथे पासष्ट एकर जागा शासनाने आरक्षित केली असून त्या ठिकाणी विकास कामं करण्यात येत आहेत. या ठिकाणचा गाळ होत असल्यामुळं त्या रस्त्याचं काँक्रिटीकरण करण्यात येत आहे. ह ब प मारुती बुवा कुरेकर यांनी जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेचा हयातभर सेवा केलेली आपण पाहिली, त्यांना पद्मश्री पुरस्कार द्यावा अशी समस्त वारकरी संप्रदायाची मागणी आहे. त्यांना पुरस्कार मिळाला पाहिजे याच भूमिकेचा आम्ही आहोत. त्यासाठी देखील जो पाठपुरावा करावा लागतो किंवा राज्य सरकारकडनं केंद्र सरकारला जी शिफारस करावी लागती ती आम्ही करू. राज्यातील सर्व नद्या स्वच्छ झाल्या पाहिजे, त्या अशी राज्य सरकारची भूमिका आहे. इंद्रायणी नदी स्वच्छता अभियान आम्ही त्या ठिकाणी राबवतोय. आता अवकाळी पाऊस सुरू आहे, त्याच्यातनं शेतकऱ्यांना मदत करण्याच्या करता त्याचा टोमॅटोचा असेल, त्याचा कांद्याचा असेल, त्याचा इतर पिकाचा असेल, ते नुकसान झालेलं असेल तर त्याच्यातनं त्याला सावरण्याच्या करता आमचा सगळ्यांचा प्रयत्न मनापासूनचा चाललेला आहे. भाजीपाला असेल किंवा इतर कुठल्या गोष्टी असतील, शेतकऱ्याचा पिकाचं नुकसान हे होता कामा नये अशाच पद्धतीचा आमचा विचार आहे. इतर बऱ्याचशा गोष्टी बोलण्यासारख्या आहेत, परंतु तुम्ही सगळेजण महाराजांचे विचार ऐकण्याच्या करता आतुर झालाय याची मला जाणीव आहे. पण मी एवढंच सगळ्या महाराज लोकांना सांगू इच्छितो की जेव्हा आमच्यासारख्याचं तर तुम्हाला कुठल्याही प्रकारची गरज भासत नाही, पण ज्यावेळेस आमच्यासारख्याला आमच्यासारखा तुमच्या कुठल्याही विकास कामामध्ये तुमच्या मदतीकरता येऊ शकत असेल तर ते आम्ही भाग्य समजू आणि त्याच्यात संपूर्ण जीव ओतून अंग झोकून काम करून दाखवू अशा प्रकारचा विश्वास तुम्हाला देतो. आपण तुकोबांचे अभंग आपल्या जीवनात उतरूया, त्यांच्या भक्तीचा, सेवेचा आणि सत्याचा मार्ग आपण सगळ्यांनी अंगीकारला पाहिजे. हे तुमचं जे म्हणणं आहे ते प्रत्येकाच्या पर्यंत पोचलं पाहिजे. तोही प्रयत्न आपण सगळेजण करूया. त्यांनी सांगितलेली साधी राहणी, उच्च विचारसरणी आणि परमार्थाची भावना आपण आपल्या जीवनात अंगीकारली पाहिजे. हेही तुमचं जे काही आव्हान आहे, हेही आव्हान ते सगळ्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करू. आणि या त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवी सोहळ्याच्या निमित्तानं आपल्याला पुन्हा एकदा तुम्ही इथे येण्याची संधी दिली. आमच्या वारकरी संप्रदायांच्यावर, आमच्या महिला लाडक्या बहिणींवर, आमच्या बांधवांच्यावर काही फुलाच्या पाकळ्या टाकण्याचं भाग्य माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळालं, त्याबद्दल मी माझ्या आयुष्याचं सार्थक झालं असं मी मानतो आणि मी माझ्या भाषणाला पूर्णविराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी.
करा. नारायण शेठ ठाकर, सेक्रेटरी मावळ दिंडी हेही या ठिकाणी आले, त्यांचा सन्मान होतोय. रोहिदास महाराज धनवे, अध्यक्ष मावळ तालुका दिंडी सोहळा. निवृत्ती महाराज जाधव, उपाध्यक्ष मावळ तालुका दिंडी. भगवान महाराज वाघचौरे, उपाध्यक्ष मावळ तालुका दिंडी सोहळा. शकूर शेठ तांबोळी यांच्याकडून भाविकांसाठी अडीच हजार पाण्याच्या बॉटल आहे. धन्यवाद.